महाराष्ट्रात औरंगजेबाची कबर कोणी उभारली? औरंगजेबाची कबर महाराष्ट्रात हवीच कशाला, असा प्रश्नसुद्धा उपस्थित करण्यात आलाय. पण तुम्हाला माहिती आहे का महाराष्ट्रात औरंगजेबाची कबर कोणी उभारली? कोण होता औरंगजेब? मोगल बादशहामध्ये औरंगजेब असा एकमेव शासक होऊन गेलाय ज्यानं भारतावर 1658 ते इसवी सन 1707 असा जवळपास अर्ध्या शतकापर्यंत राज्य केलं. शहाजहां आणि मुमताज चा मुलगा औरंगजेब यानं आपल्या चातुर्यपूर्ण रणनीतीने मोगल साम्राज्याचा विस्तार केला होता. महाराष्ट्राच्या इतिहासातला तो खूप मोठा शत्रू आहे. शिवाजी महाराजांच्या काळात औरंगजेबानं अनेक कारस्थानं केली, पण शिवाजी महाराजांनी त्याला वेळोवेळी चांगलाच चाप दिला. एवढंच काय तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या साहसाला आणि शक्तीला पाहून औरंगजेबाच्या मनात देखील महाराजांविषयी दहशत पसरली होती. औरंगजेब हा अत्यंत क्रूर होता. मोगल सिंहासनावर विराजमान होण्यासाठी तो अत्यंत अधीर झाला होता. याकरता तो इतक्या खालच्या पातळीवर उतरला की त्यानं आपला सक्का भाऊ दारा शिकोहला फाशीवर लटकवलं व बंगालचा गव्हर्नर असलेला दुसरा भाऊ शहाशुजाला पराजित करून त्याची देखील हत्या केली. एवढंच काय तर आपल्या वृद्ध आणि आजारी पित्याला जवळजवळ 7 वर्ष कैदी बनवून आग्रा येथील लाल किल्ल्यात ठेवलं. औरंगजेबाच्या मृत्यूवरून अनेक मते मांडली जातात. काही इतिहासकारांच्या मते औरंगजेबाचा मृत्यू हा सामान्य होता. इसवी सन 1707मध्ये औरंगजेबानं आपला शेवटचा श्वास घेतला. तर काही इतिहासकारांचं असं म्हणणं आहे की वीर छत्रसाल यांनी आपले गुरु प्राणनाथ यांनी दिलेल्या खंजीरानं औरंगजेबावर हल्ला केला. त्या खंजीराला काही विषारी द्रव लावण्यात आल्यानं औरंगजेबाच्या जखमा पुढे कधीही भरल्या नाही आणि त्याचा मृत्यू झाला. औरंगजेबाची कबर कोणी उभारली?
औरंगजेबाचा मृत्यू 3 मार्च 1707 साली नगर येथे झाला. मुलगा आझमशाह यानं खुलदाबाद येथे औरंगजेबाची कबर उभारली. खुलताबाद येथे समाधीचं गाव म्हणून ओळखलं जातं. आपला दफनविधी खुलदाबादमधील शेख झैन उद दीन म्हणजे औरंगजेबाचा आध्यात्मिक गुरु याच्या दर्ग्याजवळ करावा अशी औरंगजेबची मृत्यूपूर्व इच्छा होती. औरंगजेबाची मृत्यूपूर्व इच्छा अशी होती की त्याचे अंतिम संस्कार गाजावाजा न होता करावे. समाधीसुद्धा एकदम साध्या पद्धतीनं बांधावी, जी त्याच्या स्वकमाईच्या पैशातून असेल. त्याच्या इच्छेचा मान ठेवून त्याच्या आझमशाह नावाच्या मुलानं समाधी अवघ्या 14 रुपये 12 आणे इतक्या पैशात उभारली. हे पैसे औरंगजेबानं स्वतः टोप्या विणून व विकून मिळवले होते, असं इतिहासात नमूद आहे. तुम्हाला ही माहिती आवडली असल्यास चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.